नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज 2-3 दिवस झाले मी व्हिडिओच नाही टाकले, तर म्हटलं चला आज शूट करावा. आणि शूट करायला पण आज आपण आहे ना आपल्या फार्मवरती नवीन फॅमिली मेंबर आणलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला ते पण दाखवू. आणि वाटलं पण नव्हतं आम्ही ज्यावेळेस बाग लावला त्यावेळेस ही वस्तू आम्ही घरी आणू असं कधी वाटलंच नव्हतं. पण फायनली तो दिवस काल आला आणि काल आम्ही ती वस्तू घरी आणलेली आहे. आणि बाग लावला तेव्हा वाटतच नव्हतं, छोटे छोटे झाडं होते त्याच्यामुळे एवढं काही जाणवलं नव्हतं. आणि आता एवढे मोठे मोठे झाडं झाले, त्याच्यामुळं मग फायनली ती वस्तू आम्हाला घरी आणावंच लागली. आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावा. तुमचं पण भरपूर वेळेस कमेंटमध्ये होते की ताई तुम्ही हे कामासाठी तर ती वस्तू घ्याच असं तसं, तर म्हटलं चला तुम्हाला पण आता दाखवूच. तर आपण फायनली ते घेऊन आलो आहे. तर ते काय आहे, हे बघा, नवीन ट्रॅक्टर आणलेला आहे आपण. तर कालच संध्याकाळ झाली होती पार आणता आणता, त्याच्यामुळं मी काल काही व्हिडिओ शूट केला नाही. म्हटलं चला आज सकाळी सकाळीच व्हिडिओ शूट करून तुम्हाला आनंदाची बातमी देऊ. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं आहे. तर ज्यावेळेस आणला होता त्यावेळेस खूप अंधार झाला, त्याच्यामुळं मी काही दाखवलं नाही. तर मी बॅकने दाखवते तुम्हाला. तर हे बघा असं आणलेलं आहे. तर हे आपण सगळेच आपले शेतीचं जे आहे नागरटी वगैरे म्हणा, सगळेच कामं जे आहे ते करू शकतो. एवढं आणलं आहे. बागेचंच नाही तर बाकीचे सगळे कामं होऊ शकतात, त्याच्यासाठी आणलेलं आहे. तर हे बघा आपलं चाललं आहे कुट्टी करून न्यायचं. तर शेडमध्ये आपल्याला आपण जे बांधलेलं आहे कुट्टीचं त्याच्यामध्ये स्टोअर वगैरे करून ठेवायचीच कुट्टी. तर एक गंज कुट्टी करून झालं आहे, हा पण अर्धा झाला आहे आणि इकडचं एक बाकी राहिलं आहे. म्हणजे एवढे आपण जे गोळा केले होते 3 गंजांमधून 2 टारल्या कुट्टी निघणार आहे. तर एक टारली कुट्टी घराजवळ गेली आहे बघा, चाललीच आहे अजून. आणि ती खाली करून लगेच येईल, लगेच कुट्टीचं मशीन चालू होऊन लगेच ते काम पूर्ण करून घेऊ. आणि गाईला आणि वासराला अजून काही घरी नेलं नाही, ते पण वावरातच आहे. गोरं इकडे बघा, गाय इकडे बांधलेली आहे. तर थोड्या वेळाने त्यांना पण पाणी पाजायला घरी न्यावंच लागणार आहे. तर आम्ही जेवण वगैरे करून आलो, सगळं आवरलं आज लवकरच काम. तर रोजचं काम आहे ना लवकरच आवरून शेतीचं काम पहिले करूनच घेऊ आता, जेवढे कामं पेंडिंग पडले तेवढे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रे बघा झाली कुट्टी करून आणि ट्रॅक्टर वगैरे मशीन निघाला घरी. आणि गाईला वस्त्राला पण सोडून घेऊ राहिले. इकडं काय तर हे बघा, आता थोडंफार बिट्ट्या वगैरे चारा खाली निघाले असेल ते गोळा करून घ्यावं लागणार आहे आम्हाला संध्याकाळच्या वेळेस इव्हिनिंगच्या टायमिंगला, कारण की आपण चारा गोळा करायला नव्हतं त्याच्या आधीच, म्हणजे बांधून ठेवलेलं होतं त्याच्या आधीच बिट्ट्या घरी नेलेल्या आहे, त्याच्यामुळं मग त्यांना. अरे बघा, आपला ट्रॅक्टर जो आहे तो निघाला बागेकडे. तर बागेत आपण रोटरी मारलेलीच आहे, तर म्हटलं आता नवीन नवीन आहे तर फण वगैरे मारून बघू. तर फण म्हटलं कसं होतं कसं नाही रान बघू. तर आम्ही दोघं पण निघालो. तर थोडीशी छोटीशी गल्ली वॉटरशूट काढायची राहिली, ती पण काढून घेऊ म्हटलं. तर चाऱ्याची कुट्टी करून झाली आता आणि बागेकडे निघालो. चाललेच मी आता. तर हे बघा, फणायला एकदम जबरदस्त चालतोय ट्रॅक्टर आणि फण पण एकदम मस्त लागतोय. तर ओलं बघा किती निघते, एकदम चिपडाची चिपड ओलं निघते. ए बघा एकदम माती. आता पाऊस उघडून कमीत कमी 3 एक वार तरी झाले असतील, तरी पण इतकं इतकं ओलं आहे. आणि आता थोडं वाळायला पण मदत होईल फणाने. आपण आधी रोटरी पण मारलेलीच आहे. तर कसं दिसतोय आपला बाग एकदम जबरदस्त ना. अरे खालचे मुळं बिळं मस्त दिसायला लागली वॉटरशूट काढल्यामुळं, डायरेक्ट खोड दिसायला लागले खालचं. मला तर चालताच येईना, गेलाय ट्रॅक्टर कडाला.